श्री स्वामी समर्थ, jay jay swami samarth. 15 जानेवारी 2024ला मकर संक्रांत आहे. मकर संक्रांत दिवशी काही उपाय केल्यास आपल्या जीवनातील बरेचसे ग्रहदोष, अडचणी, समस्या दूर होतात. तुम्ही घरात, ऑफिसमध्ये खूप मन लावून काम करताय, परंतु तुम्ही मन लावून काम करून देखील लोक तुमची कदर करत नाहीत, अशी समस्या तुमच्या आयुष्यात असेल तर तुम्ही मकर संक्रांती दिवशी एक उपाय नक्की करू शकता. त्याचबरोबर समाजात मान प्रतिष्ठा मिळत नाही, घरातही तुम्हाला मान मिळत नाही, अशी समस्या असेल तर मकर संक्रांती दिवशी काही खास उपाय करता येतात. चला तर मग जाणून घेऊया मकर संक्रांती दिवशी आपण कोणते उपाय करू शकतो. पुढे जाण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. मकर संक्रांत ज्योतिषशास्त्रानुसार खूप महत्त्वाची असते. मकर संक्रांतीच्या दिवशी ग्रहदोष निवारण करण्यासाठी विशेष उपाय केले जातात. तसेच आपल्या जीवनात येणाऱ्या अडचणी, अडथळे मकर संक्रांती दिवशी केलेल्या उपायाने दूर होतात. त्याचपैकी एक अत्यंत प्रभावी उपाय म्हणजे सूर्याला अर्घ्य देणे, सूर्याला जल देणे. मकर संक्रांतीला सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे आणि म्हणूनच ही घटना विशेष असते, कारण सूर्य आणि शनी या दोन्ही ग्रहांच्या ऊर्जा विरुद्ध आहेत. सूर्यनारायण अग्निपुंज आहे तर शनी महाराज थंड आहेत. ज्यावेळी दोन विरुद्ध ऊर्जा एकत्र येतात तिथे काही ना काही घडते, यात काहीच शंका नाही. आणि जे काही घडतं त्याचा लाभ माणसाने करून घ्यायचा असतो. यासाठी या विशेष घटनेचा लाभ करून घेण्यासाठी ज्योतिषशास्त्रीय उपाय केले जातात. आता सूर्यनारायणाला जे जल अर्पण करायचं आहे ते कसं अर्पण करायचं, त्याने नक्की काय लाभ होतो, आपल्या आयुष्यातील कोणत्या भागावर त्याचा जास्त प्रभाव पडतो हे आपण जाणून घेऊया. तर सूर्य हा आत्मबळाचा कारक ग्रह आहे. ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये सूर्यग्रह चांगला असतो त्यांना आपोआपच सहजच पद प्रतिष्ठा मिळते. पण ज्यांच्या कुंडलीमधील सूर्यग्रहाचं बळ नसतं त्याने कितीही चांगलं काम केले तरी त्यांना त्यांच्या कामाचं श्रेय मिळत नाही. तुमच्या आयुष्यात जर खालील 5 समस्या असतील तर तुम्हालाही सूर्यनारायणाचा हा उपाय चांगलाच लागू पडेल. त्यामध्ये पहिली समस्या आहे ती म्हणजे तुम्हाला सतत उदास वाटते का? कोणतेही काम करायला उत्साह वाटत नाही का? दुसरी समस्या म्हणजे तुमची तब्येत वारंवार खराब होत असेल, आज हे दुखते, उद्या ते दुखते, डॉक्टरकडे जाऊन आल्यानंतरही काही होत नाही किंवा सतत डॉक्टरकडे जावे लागते, ही समस्या असेल तर तुम्ही सूर्याला मकर संक्रांती दिवशी जल नक्की अर्पण करा.
तिसरी समस्या म्हणजे आत्मविश्वास. आत्मविश्वासाची कमतरता तरुण वयातील मुलामुलींना ही समस्या असते. नोकरी व्यवसायात ही आत्मविश्वासाची गरज असते. यासाठी सूर्य उपासनेशिवाय पर्याय नाही. चौथी समस्या म्हणजे पद आणि प्रतिष्ठेचा अभाव. पैसा भरपूर आहे पण प्रतिष्ठा, मान नाही, सत्ता नाही. अशा वेळी सूर्य उपासना हा उपाय आहे. पाचवी समस्या म्हणजे नोकरी व्यवसायामध्ये येणारे सततचे अपयश. खूप प्रयत्न करताय पण यश येत नाही, नोकरी मिळत नाही, मिळालेल्या नोकरीत समाधान नाही, प्रतिष्ठा नाही. अशी जरी समस्या असेल तरी तुम्ही सूर्यनारायणाला जल अर्पण करायला हवे. वरीलपैकी कुठलीही एक समस्या जरी तुम्हाला असेल तरी तुम्ही सूर्याची उपासना करायला हवी. सूर्य उपासना तुम्हाला करायला हवी. त्यासाठी मकर संक्रांत हा उत्तम दिवस आहे. आता बघूया तुम्हाला नक्की करायचं काय आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठावून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आणि बरोबर सूर्योदयाच्या वेळी सूर्यनारायणाला जल अर्पण करायचं. जल अर्पण कसं करायचं? तांब्याचा एक कलश घ्यायचा, त्यात पाणी भरून घ्यायचं, त्यात लाल फूल, हळद, अक्षता, हळदी कुंकू हे सर्व कलशात टाकून घराच्या बाहेर अंगणात किंवा गॅलरीत पूर्व दिशेला तोंड करून उभे राहायचं. तो कलश हातात घेऊन डोक्याच्या वर उंच हात करून सूर्याला जल अर्पण करायचं. सूर्यनारायणाला जल देऊन झाल्यानंतर नमस्कार करायचा. तुम्हाला जर सूर्याची 12 नावे किंवा मंत्र येत असतील तर ते तुम्ही म्हणायचे, किंवा तुम्हाला काहीच येत नसेल तर तुम्ही हे सूर्यनारायणा माझा तुला नमस्कार असो किंवा सूर्याय नमः म्हणूनही नमस्कार करू शकता. हा उपाय करताना श्रद्धापूर्वक अंतःकरणाने करायचा आहे. सूर्यनारायणासारखं तेज आपल्यामध्ये यावं आणि आपल्या हातून चांगली कामे व्हावीत यासाठी सूर्य उपासना केली पाहिजे. खास करून तरुण मुलं ज्यांना नोकरी व्यवसाय संबंधी अडचणी आहेत त्यांनी हा उपाय दररोज करायला हवा. तुम्हाला जर याचा खरंच परिणाम बघायचा असेल तर सलग 43 दिवस म्हणजेच मकर संक्रांतीपासून पुढे 43 दिवस जर जल अर्पण केले तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात झालेला बदल दिसून येईल. महिला वर्गही हा उपाय अडचणीचे 4 दिवस सोडून द्यायचे आणि हा उपाय सुरू ठेवायचा. जर तुमची समस्या मोठी असेल किंवा ती सुटण्यासाठी तुम्ही काही करायला तयार असाल तर हा उपाय सलग 43 दिवस करा. म्हणजे मकर संक्रांतीपासून सुरू करून पुढे सलग 43 दिवस सूर्योदयाच्या वेळी जल अर्पण करायचे, हे लक्षात ठेवा.
म्हणजेच सकाळी साधारणतः 6:30 ते 7:30 या वेळेत हे जल अर्पण करायचं आहे. म्हणजेच तुम्हाला लवकर उठावे लागेल. 43 दिवस लवकर उठून तुम्हाला हा उपाय करावा लागेल. तेव्हाच तुम्हाला तुमच्या आयुष्यात चमत्कारिक बदल घडून येतील असं ज्योतिषशास्त्र सांगते. तेव्हा मकर संक्रांतीच्या दिवशी हा उपाय नक्की करा. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा.